नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Nikams Gurukul. जर तुम्हाला सरासरी किंवा Average हा टॉपिक अवघड जात असेल किंवा समजत नसेल तर तुम्ही एकदम बरोबर व्हिडिओमध्ये आलात, कारण इथे मी तुमचे सर्व डाऊट क्लिअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त वेळ न घालवता सुरू करूया. सरासरी किंवा Average म्हणजे काय? सरासरी म्हणजे सर्व घटकांचे समिष्ट भागिले घटकांची संख्या. म्हणजे उदाहरणार्थ काय, जेवढे घटक आहेत त्यांची एकूण बेरीज छेद ते किती घटक आहेत. उदाहरणार्थ समजा तीन घटक आहेत, कोणकोणते? पाच, दहा आणि पंधरा. या सर्वांची जर मी बेरीज केली तर किती येणार ती बेरीज? पंधरा दहा पंचवीस आणि पाच तीस भागिले एकूण घटक किती आहेत? एक, दोन आणि तीन घटक आहेत, भागिले तीन म्हणजे किती येणार? तीस भागिले तीन दहा. म्हणजेच सरासरी म्हणजे काय? एकूण घटकांची बेरीज छेद एकूण घटकांची संख्या. सरासरी म्हणजे काय? एकूण बेरीज छेद घटकांची संख्या. सामान्य प्रश्न काय असतो तर एकूण बेरीज शोधणे, नवीन घटकाचा परिणाम आणि सरासरी बदल. उदाहरणार्थ या, यामध्ये कसे प्रश्न असतात की तुम्हाला सरासरी दिली असते तर बेरीज शोधायला शोधायची असते, किंवा बेरीज दिली असते तर सरासरी शोधावी लागते, किंवा सरासरी आणि बेरीज दिली असते तर घटकांची संख्या शोधावी लागेल. यावरचे काही महत्त्वाचे प्रश्न बघू. पहिला प्रश्न आपण आत्ताच पाहिला, पाच, दहा आणि पंधरा यांची सरासरी शोधा. सर्वप्रथम सर्वांची बेरीज किती येणार? पाच अधिक दहा अधिक पंधरा बरोबर किती होणार? तीस होणार. आणि घटकांची संख्या किती आहे? संख्या किती आहे तर तीन आहे. मग आपल्याला काढायची आहे सरासरी. सरासरी सरासरी काढताना आपण काय करणार? बेरीज छेद संख्या. आपली बेरीज किती आहे? तीस आहे आणि संख्या किती आहे? तीन आहे. तीस भागिले तीन म्हणजे किती येणार? दहा. तर आपल्याला सरासरी किती मिळाली? दहा मिळाली. म्हणजेच पाच, दहा, पंधरा यांची सरासरी किती? दहा येणार. पुढचा प्रश्न, चार, आठ, बारा, सोळा ची सरासरी शोधा. सर्वप्रथम सरासरीसाठी आपल्याला गरज आहे बेरजेची. बेरीज बरोबर काय येणार? चार अधिक आठ अधिक बारा अधिक सोळा. सर्वांची बेरीज केली किती येणार? वीस, तीस, छत्तीस आणि चार चाळीस. चाळीस बेरीज झाली. संख्या, एकूण संख्या किती आहे यामध्ये? तर एक, दोन, तीन, चार संख्या, चार संख्या. मग सरासरी आपली काय असणार आहे? सरासरी बरोबर बेरीज छेद संख्या. बेरीज किती आहे आपली? चाळीस छेद चार म्हणजे किती येणार? दहा. म्हणजेच चार, आठ, बारा, सोळाची सरासरी किती आली? दहा आली. पुढचा प्रश्न, वीस, तीस, चाळीस, पन्नास ची सरासरी शोधा. सर्वप्रथम यांची आपल्याला लागणार बेरीज.
बेरीज. बेरीज किती येणार? वीस अधिक तीस अधिक चाळीस अधिक पन्नास. किती आली यांची बेरीज? एकशे चाळीस. आणि संख्या किती आहे आपली? एकूण संख्या किती आहेत? तर एकूण चार संख्या आहेत. मग सरासरी काय येणार? सरासरी बरोबर बेरीज छेद संख्या बरोबर बेरीज किती आली? एकशे चाळीस छेद चार, म्हणजे चार त्रिकम बारा, चार पंचे वीस. सरासरी किती आहे ना आपली यांची? पस्तीस आली. पुढे साठ सत्तर ऐंशी ची सरासरी शोधा. बेरीज किती येणार? बेरीज तिघांची बेरीज केली, साठ अधिक सत्तर अधिक ऐंशी दोनशे दहा. आणि संख्या किती आहेत एकूण? तर संख्या तीन आहेत, म्हणजे आपली सरासरी काय येणार? बरोबर दोनशे दहा छेद तीन म्हणजे किती येणार? सत्तर येणार. उत्तर आपलं किती आलं? सत्तर आलं. तीन सहा नऊ बारा पंधरा ची सरासरी शोधा. सर्वप्रथम आपल्याला पाहिजे बेरीज. बेरीज बरोबर किती आलं? तीन अधिक सहा अधिक नऊ अधिक बारा अधिक पंधरा. किती आली बेरीज? सहा आणि तीन नऊ, दोन्ही अठरा, तीस, चाळीस आणि पंचेचाळीस. पंचेचाळीस बेरीज आली. एकूण संख्या किती आहेत? तर एकूण पाच संख्या आहेत. तर आपली सरासरी किती येणार? सरासरी बरोबर पंचेचाळीस भागिले पाच बरोबर किती? नऊ. सरासरी किती आली? नऊ आली. सरासरी नऊ. पुढे एका संघाचे सरासरी स्कोर चाळीस आहे. संघाचा सरासरी, आपलं सूत्र काय आहे? सरासरी बरोबर बेरीज छेद संख्या. सरासरी स्कोर किती दिलाय? चाळीस दिलाय, म्हणजे या ठिकाणी आपलं चाळीस बरोबर. खेळाडू किती आहेत? पाच खेळाडू आहेत, म्हणजे आपल्याला खेळाडूंची संख्या पाच आहे. तर आपल्याला काय काढायचे? बेरीज काढायचे, एकूण स्कोर काढायचा. बेरीज बरोबर काय येणार? बेरीज बरोबर चाळीस गुणिले पाच, कारण का पाच हे छेदात आहे, अंशामध्ये जाऊन गुणाकार होणार. बेरीज बरोबर किती आलं? दोनशे आलं. त्यामुळे याचं उत्तर किती आलं? दोनशे आलं. पुढचा प्रश्न, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ ची सरासरी शोधा. किती संख्या आहेत? सहा संख्या आहेत. मग आपल्याला सरासरी बरोबर बेरीज छेद संख्या.
सरासरी आपल्याला काढायची आहे. आहे तसं ठेवलं, एक्स मांडलं, सर्वांची बेरीज किती येणार? दहा अधिक वीस अधिक तीस अधिक चाळीस अधिक पन्नास अधिक साठ छेद संख्या किती आहेत एकूण? तर सहा संख्या. सर्वांची बेरीज केली, दहा अधिक वीस तीस झालं, तीस अधिक तीस साठ अधिक चाळीस शंभर अधिक पन्नास एकशे पन्नास अधिक साठ दोनशे दहा छेद सहा किती येणार? सहा त्रिक अठरा, सहा पंचे तीस. तर आपली सरासरी आपल्याला किती मिळाली? पस्तीस मिळाली. पुढचा प्रश्न, एका संघाचा एकूण स्कोर तीनशे आहे, म्हणजे ही त्यांची बेरीज झाली. सहा खेळाडू असल्यास सरासरी स्कोर किती आहे? आपल्याला विचारले सरासरी, म्हणजे आपल्याला काय विचारलंय? सरासरी बरोबर दिले काय आपल्याला? बेरीज छेद संख्या. आता एकूण त्यांचा स्कोर किती दिलाय आपल्याला? तीनशे दिलाय, म्हणजे ही त्यांची बेरीज झाली. आणि त्यांची संख्या किती आहे, म्हणजे किती खेळाडू आहेत? तर सहा खेळाडू आहेत. तर सरासरी कसं येणार? तीनशे भागिले सहा म्हणजे किती आली? पन्नास. म्हणजे आपल्याला सरासरी मिळाली पन्नास. पुढचा प्रश्न, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा ची सरासरी शोधा. आपल्याला पाहिजे काय? सरासरी. सरासरीला वर काय येणार आहे? बेरीज. म्हणजे प्रत्येकाची बेरीज केली, किती आलं? चार आणि दोन सहा आणि सहा बारा आणि आठ वीस आणि दहा तीस आणि दहा चाळीस बेचाळीस येणार. बेचाळीस आणि दहा बावन्न आणि चार छप्पन. छप्पन भागिले एकूण संख्या किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात संख्या आहेत. यांचा भागाकार केला सात एके सात, सात आठ छप्पन, म्हणजे आपली सरासरी आपल्याला किती मिळाली? सरासरी बरोबर आठ मिळाली. पुढचा प्रश्न, एका वर्गात पाच विद्यार्थ्यांची सरासरी वय बारा वर्षे आहे. विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? पाच आहे. सरासरी किती मिळाली आपल्याला? बारा वर्षे. एक नवीन विद्यार्थी आल्यावर सरासरी तेरा झाली. नवीन विद्यार्थी नवीन विद्यार्थ्यांची संख्या किती? नवीन संख्या किती झाली? पाच अधिक एक सहा झाली. आणि नवीन सरासरी किती झाली? नवीन सरासरी तर तेरा झाली. म्हणजेच नवीन विद्यार्थ्याचे वय शोधा. म्हणजेच प्रथम पाच विद्यार्थ्यांचे वय किती असणार आहे? बारा गुणिले पाच, बारा पंचे साठ, म्हणजेच पाच विद्यार्थ्यांचे एकूण वय किती? साठ असणार आहे.
नवीन सहावा विद्यार्थी आला तेव्हा त्यांचे वय एकूण किती झाले? तेरा गुणिले सहा, तीन संग अठ्ठ्याहत्तर, अष्ट झाले. सुरुवातीला पाच विद्यार्थ्यांचे एकूण वय होते साठ, नवीन सहा विद्यार्थ्यांचे एकूण वय झाले अठ्ठ्याहत्तर. म्हणजे जो विद्यार्थी वाढलाय त्याच्यामुळे हे वय वाढलं असणार आहे. म्हणजे एकूण वय वाढलेले वय किती असणार आहे? अठ्ठ्याहत्तर वजा साठ किती आले? अठरा. म्हणजेच जो नवीन विद्यार्थी आलाय त्याचं वय किती असणार आहे? अठरा असणार आहे. म्हणजे सुरुवातीला पाच विद्यार्थी आहेत, त्यांचे सरासरी वय आहे बारा. संख्या आणि सरासरी वय मिळालं तर एकूण वय कसं काढणार आपण? सरासरी गुणिले संख्या, बारा गुणिले पाच साठ आलं. नवीन एक विद्यार्थी वाढला म्हणजे पाच विद्यार्थी झाले सहा विद्यार्थी आणि सरासरी वय झाले तेरा. म्हणजेच नवीन एकूण वय किती येणार? तेरा गुणिले सहा अठ्ठ्याहत्तर. जुने एकूण वय आणि नवीन एकूण वय, जुने एकूण वय आणि नवीन एकूण वय यांच्यातील फरक किती आला? अठरा आला. म्हणजेच हा फरक कुणामुळे आला? तर जो नवीन विद्यार्थी आपला वाढलाय त्याच्यामुळे हा फरक आला. म्हणजे नवीन विद्यार्थ्याचे वय किती असणार आहे? अठरा असणार. या सरासरीवरील आपण आणखी एक वीस क्वेश्चन आणणार आहोत आणि थोडे हाय लेवलचे म्हणजे थोडे अवघड प्रश्न असणार आहेत, ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.